राहुल तू घड्याळ हाती घे, तुला आत्ता मंत्री करतो. बारामती लोकसभेत अजितदादांचं हे वाक्य खूप चर्चेला गेलं. अजितदादांनी राहुल कुल यांना ऐन निवडणुकीच्या तोंडावर ही ऑफर केलेली. खरं तर दौंडमध्ये एकाच घराण्याची वर्षानुवर्षांची सत्ता, कुल घराण्याचं एक हाती वर्चस्व असं असताना विधानसभेच्या तोंडावर राहुल कुल पराभवाच्या वाटेवर असल्याच्या शंका उपस्थित केल्या जात आहेत. गेल्या विधानसभेला अवघ्या 700 मतांनी त्यांचा विजय झाला. राहुल कुल यांचा विजय झाला असला तरी शरद पवारांना दौंडमध्ये तुतारीचा आमदार करण्याची योग्य संधी असं एकंदरीत दौंडची राजकीय परिस्थिती आहे. जानकरांच्या पक्षाकडून आमदार असून देखील भाजपवासी असलेल्या राहुल कुल यांना अजित पवारांची भक्कम साथ आहे. मेन विरोधक रमेश थोरात देखील सोबत आहेत. त्यातच शरद पवारांनी लोकसभेला दौंडचं मैदान मारलं. पण एकंदरीत दौंडचं गणित काय, पुढचा आमदार कोण असेल, राहुल कुल यांचं काय होणार, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. बारामतीपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या दौंडमध्ये 20 वर्षांपासून राष्ट्रवादीचा झेंडा फडकलेला नाही. अशात राहुल कुल अजित पवार यांच्याकडे परत येण्याची शक्यता कमी आहे. अशात लोकसभा निवडणुका संपताच राहुल कुल यांनी विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली आहे. भाजपच्या तिकिटावर ते निवडणूक लढतील असं बोललं जात आहे. शिवाय आगामी विधानसभा निवडणुकीत राहुल कुल हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहेत. राज्यातील राजकीय परिस्थिती पाहता राहुल यांचे पारंपरिक विरोधक माजी आमदार रमेश थोरात हे अजून निवडणूक लढवणार की नाही हे गुलदस्त्यात आहे. अजित पवारांचे राहुल कुल यांना दिले जाणारे झुकते माप यामुळे ते नाराज आहेत. अशात ते पुन्हा एकदा शरद पवार यांच्याकडे परत जातील अशी शक्यता आहे. अजित पवार जर महायुतीत राहिले तर दौंडच्या जागेवर अजित पवारांना हक्क सांगता येणार नाही आणि रमेश थोरात हे अजित पवारांचा शब्द पडू देणार नाहीत अशी शक्यता आहे. मात्र दुसरीकडे थोरात समर्थकांनी कसल्याही परिस्थितीत यंदा निवडणूक लढवायची असा चंग बांधलाय. दौंडच्या राजकारणात भीमा पाटस साखर कारखाना चर्चेच्या केंद्रबिंदू असतो. राहुल कुल यांना कारखान्यावरून प्रचंड टीका सहन करावी लागली. त्यामुळे बंद पडलेला भीमा पाटस साखर कारखाना सुरू करण्यात मिळवलेले यश हा प्रमुख मुद्दा घेऊन आमदार कुल निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. हे सर्व असले तरी शरद पवार कोणाला उमेदवारी देतात, कोणता चेहरा शोधून काढतात, समोर कोणते उमेदवार असणार आणि त्यांचे कोणते मुद्दे असणार हे अजून तरी जाहीररित्या समजलेलं नाही. परिणामी तालुक्यात विधानसभा निवडणूक दुरंगी होणार की तिरंगी होणार हे चित्र स्पष्ट होऊ शकलं नाही. लोकसभेपासून राज्यात तुतारी चांगलीच वाजते. पूर्ण राज्यात तुतारीचे 8 खासदार निवडून आले तर बारामतीमध्ये आणि विशेषतः दौंडमध्ये तुतारी वाजली. रमेश थोरात, राहुल कुल, अजित पवार सोबत असून देखील दौंडमध्ये सुनेत्रा पवार यांना दौंडमधून लीड भेटला नाही. दौंडमध्ये सगळे विरोधक एकत्र. दौंडमधून सुप्रिया सुळे पिछाडीवर पडतील अशी शक्यता होती.
पण दौंडच्या जनतेनं अजित पवारांची भूमिका मान्य केली नाही. त्यातच अजित पवार गटासोबत असलेल्या रमेश थोरात यांची भूमिका अद्याप स्पष्ट न झाल्याने भाजपा आमदार राहुल कुल यांच्यापुढे नेमका कोणता उमेदवार असेल हे सध्या तरी अस्पष्ट आहे. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी दौंड तालुक्यातून तब्बल 26,000 मतांची आघाडी घेतली होती. त्यामुळे तालुक्यात तुतारी देखील कमी नाही हे दिसून आलं. बारामतीपासून अगदी जवळ असलेल्या दौंडमधून मागील 20 वर्षांपासून विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार निवडून येऊ शकलेला नाही. राष्ट्रवादीच्या चिन्हावर राहुल कुल यांच्या आई ranjana kul ह्या निवडून आलेल्या शेवटचे आमदार आहेत. त्यानंतर दौंडमध्ये राष्ट्रवादीचा आमदार होऊ शकला नाही. तसेच लोकसभेला राष्ट्रवादीच्या उमेदवाराला गेली 11 वर्षांपासून मताधिक्य मिळू शकलेलं नव्हतं. शेवटी तुतारीवर लढणाऱ्या सुप्रिया सुळेंना या निवडणुकीत मताधिक्य मिळालं. त्यामुळे दौंडमध्ये घड्याळ का चालत नाही असा प्रश्न सर्वांना पडला होता. पण यंदा सुप्रिया सुळेंना लीड मिळाल्यामुळे दौंडमध्ये राष्ट्रवादीची ताकद पुन्हा एकदा दिसून येते. दौंडमध्ये शरद पवारांचा मोठा दबदबा आहे. बारामतीच्या बाजूलाच दौंड असल्यामुळे शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग दौंडमध्ये आहे. अशात शरद पवार जो उमेदवार देतील तोच दौंडचा पुढचा आमदार असेल असं बोललं जात आहे. दौंडमध्ये सध्या शरद पवारांकडे बरेच नेते इच्छुक आहेत. त्यातील पहिलं नाव आहे आप्पासाहेब पवार. नामदेव ताकवणे आणि premsukh katariya यांची नावे ही चर्चेत आहेत. पण रमेश आप्पा थोरातांना अजित पवार डावलत असल्याच्या चर्चा आहेत. थोरात पुन्हा एकदा शरद पवारांकडे येऊन विधानसभा लढवण्याची शक्यता नाकारून चालणार नाहीत. पण पवार यापैकी कोणाला उमेदवारी देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. आता या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.